नमस्कार, Aku's Kitchenमध्ये आज आपण करत आहोत मिरची पकोडे. बघताय तुम्ही, मी या मोठ्या मिरच्या घेतल्यात, स्वच्छ धुतलं त्यांना. आता मी यांना बरोबर मधून कट करून आतल्या बिया काढून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी बरोबर मिरचीला मधून त्याच्या कट मारून घेतोय आणि मग त्याच्यातल्या मी बिया काढून घेणार आहे. कट मारले की हे असं तसे दोन भाग होतात, त्याच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला भरायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी मिरची पकोडे. बघा, मी हे सगळ्या मिरच्या व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी आता थोडं थोडं मीठ हे भरून घेतो, जास्त नाही, किंचित. त्याने थोडीशी टेस्ट त्याची चांगली राहते. मिरची पकोड्यासाठी आपण आता कोटिंग करून घेऊया. मी हे बेसन पीठ घेतलं आहे सम्राटचं, त्याच्यानंतर आदिश्रीची तांदूळ पिठी ती पण मी थोडीशी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे, म्हणजे थोडीशी क्रिस्पी होतील आपली पकोडे. लसूण आणि लाल मिरचीची पेस्ट, थोडं चवीपुरतं मीठ आणि खायचा सोडा आणि कोथिंबीर. आता हळूहळू पाणी टाकून ह्याला आपण मिक्स करून घेऊया. हळद. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. थोडं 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 आपण याच्यात जसं लागेल तसं आपण याच्यात पाणी ॲड करत राहू. एकदम टाकायचं नाही पाणी, हळूहळू टाकायचं आणि जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे. कोटिंग मिरचीला व्यवस्थित झालं पाहिजे. आपलं परफेक्ट कोटिंग झालेलं आहे, एकदम पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. मिरचीला बरोबर कोटिंग होईल. चला आता आपण लगेच पुढची कृती करायला तयार होऊ. मिरचीला कोटिंग करून घेऊन लगेच आपण त्याला फ्राय करूया. बघत राहा Aku's Kitchen. Pan ठेवलेला आहे, तेल घेतलेलं आहे, कोटिंगही तयार आहे आणि आपल्या मिरच्या पण तयार आहेत. आता याला कोटिंग करून एक एक आपण तेलामध्ये सोडू. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी आहे मिरची पकोडे. तेल गरम झालेलं आहे आणि आता ही मिरची मी तेलामध्ये सोडणार आहे.
दुसरी, तिसरी पण छान आपल्याला त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. बघताय आपण आपले पकोडे चांगले फ्राय होत आहेत. दोन्ही साईडने त्यांना चांगलं तळून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. फायनली फ्रेंड्स, आपले मिरची पकोडे रेडी टू it. एकदा जरूर करून बघा घरी, नाही तर सरळ माझ्या घरी या आत्ता लगेच. मी वाट पाहतोय आपली. आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.